प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. कायम वादग्रस्त विधान करणारे कट्टर उजव्या विचारसरणीचे आणि शिवप्रतिष्ठान या संघटनेचे संस्थापक संभाजी भिडे यांनी नुकतंच महिलांबद्दल पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलं आहे. यावरून त्यांच्यावर संपूर्ण महाराष्ट्रातून टीकेचा भडीमार सुरू झाला आहे. या पार्श्वभूमीवर सोलापुरातील एका महिला संघटनेनं त्यांना मिशा कापण्याचा इशारा दिला आहे. भिडे यांनी महिलांबद्दल वादग्रस्त बोलू नये, नाहीतर आम्ही संभाजी भिडे यांच्या मिशा कापू, असं सोलापुरातील वर्ल्ड ऑफ वुमन्स महिला संघटनेच्या अध्यक्षा विद्या लोलगे यांनी म्हटलं आहे. वर्ल्ड ऑफ वुमन्स या महिला संघटनेच्या अध्यक्षा विद्या लोलगे म्हणाल्या की संभाजी भिडे यांनी महिलांच्या वाटेला जाऊ नये, हे खूप अति होत असून आता ऐकवलं जात नाही. आम्ही काय करावं आणि काय करू नये हे सांगणारे भिडे कोण आहेत? ते आमचं घर चालवत नाही. त्यामुळे त्यांनी संभाजी भिडे यांनी पुन्हा असं वादग्रस्त विधान केलं तर त्यांचा पेहराव असणाऱ्या धोत्रावर आम्ही बोलू शकतो. त्यांनी वाढवलेल्या मिशा ही आम्ही कापा आम्हाला कापाव्या लागतील. काय म्हणाले होते भिडे? पुण्यात नुकतंच बोलताना संभाजी भिडे म्हणाले होते की आपल्याला वारकरी धारकरी संगम हा कार्यक्रम करायचा आहे. त्याचबरोबर गोमाता, भारतमाता, वेदमाता यांसारख्या सात मातांच्या संरक्षणासाठी वाटेल ते करायला तयार असणे म्हणजे हिंदवी स्वराज्य व्रत होय. त्यामुळे वटसावित्रीच्या पूजेला अभिनेत्री आणि ड्रेस घातलेल्या महिलांनी जाऊ नये, तिथं फक्त साडी घातलेल्या महिलांनीच जावं. ह्या वादग्रस्त वक्तव्यावरून संभाजी भिडेंच्या विरोधात महाराष्ट्रातील महिला वर्गात प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे. संभाजी भिडेंच्या विरोधामध्ये आता महिला मोठ्या संख्येनं मैदानात उतरल्याने वरील महिला संघटनेच्या इशाऱ्यावरून दिसत आहे. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.